सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी काय बनवावं सुचत नाही, तर हा फक्त आणि फक्त एक वाटी गव्हापासून आहे ना आपण आज हा नाश्ता तयार करणार आहोत. इतका कमी तेलामध्ये होणारा आणि झटपट होणारा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीमध्ये हा नाश्ता बनवता येईल आणि इथे काही जास्त तयारी करायची अजिबात गरज नाही आहे ना, मसाले वाटायचे वगैरे असं काहीच नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. ह्या दोन वस्तूंपासून आपण नाश्ता बनवणार आहोत. त्याचमध्ये आपल्याला थोडीशी चटपटीत चव देण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाव वाटी दही घातलेलं आहे आणि ह्याला थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित असं गुटळ्या न होता ची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. कुठेही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही फक्त बघा हा व्हिडिओ स्किप न करता बघा, पटकन होणार आहे आणि मुलांच्या टिफिनचं अजिबात टेन्शन आता तुम्हाला राहणार नाही आहे. हा आठवड्यातून दोनदा तीनदा तुम्ही नाश्ता बनवू शकता. वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी तर अशा आहेतच चॅनलवरती, तुम्ही एकदा नक्की चॅनललाच भेट द्या, मग तुम्हाला असते. आणि हे बघा आपलं बॅटर मस्त असं व्यवस्थित येतं, हे बॅटर मिक्स झालेलं आहे. जास्तीचं आपल्याला ह्याला पातळ अजिबात करायचं नाही आहे, थोडंसं दाटसरच हे बॅटर ठेवायचं आहे. याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेल. तर इकडे आता आपण एक हे करूया, झाकून ठेवूया असं पीठ व्यवस्थित असं भिजण्यासाठी. आणि इकडे आता आपण रेसिपीला सुरुवात करू दुसऱ्यासाठी. तर इथे 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याला मॅश करून घेऊ शकता किंवा किसणीच्या साह्याने किसूनसुद्धा घेऊ शकता. हे मॅश केले तरीसुद्धा काहीच हरकत नाही, व्यवस्थित असे हे मॅश होऊन जातात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालूया किंवा भाज्या घालूया. चला इथे कांदा घालायचा आहे. आता इथे एक कांदा घेतलेला आहे, त्यातला थोडासा कांदा मी ठेवलेला आहे. ते तुम्हाला कशासाठी ठेवलं ते मी पुढे तुम्हाला सांगते. गाजरसुद्धा घेतलेला आहे, तर थोडंसं गाजरसुद्धा मी ठेवून घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण मिरची घालणार आहे ना, ती मिरची आपण इथे सगळीच घालायची, मिरची ठेवणार नाही आहे. आणि इथे मस्त कोथिंबीर घालायची, कोथिंबीरसुद्धा थोडीशी ठेवलेली आहे, त्याचंसुद्धा कारण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. इथे ह्या ना जिरे आणि ह्याचं गरम मसाल्याचा करून असं टाकलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. थोडीशी चाट पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत. अरे जिऱ्याचा सुद्धा व्यवस्थित असा फ्लेवर यायचा ते आणि दिसताना सुद्धा छान दिसतं. अशा पद्धतीचे हे मसाले टाकलेले आहेत बघा. ह्याला कुठलाही मसाला वाटत बसायची अजिबात गरज नाही. घरच्या साहित्य झटपट असा होणार. सकाळी तुम्हाला कितीही लवकर मुलाची शाळा असू द्या, त्यावेळेत तुम्ही हा बनवून नाश्ता तयार करू शकता किंवा असं हे बॅटर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन असं हे बनवू सुद्धा शकता.
तर बघा, याच्यामधलं काय करायचं आता आपल्याला एक एक गोळा करायचा आणि जास्तीचे मोठे गोळे करायचे नाहीत, कारण हे आपले काय आहेत ना तळल्यानंतर अजून फुलले जातात. त्यामुळे असे छोटे छोटे ह्याचे आहे ना आधी गोल करायचं, नंतर थोडंसं हाताने प्रेस करायचं, म्हणजे ह्याला असा आकार येईल. आणि किंवा त्यामध्ये तुम्हाला दुसरा आकार कुठला द्यायचा असेल तर तसासुद्धा तुम्ही हा आकार देऊ शकता. पण अशा पद्धतीचे पटकन होतं, कोणतीही त्याला जास्तीची मेहनत वगैरे लागत नाही आहे. तर माझे हे व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून बघता किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठेही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे आता आपलं हे बॅटरसुद्धा भिजलेलं आहे. बघा, बॅटर मगाशी थोडंसं पातळ वाटत होतं, पण आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. रवा जो आहे ना तो फुललेला असतो आणि गव्हाचं पीठसुद्धा आपलं थोडंसं फुललेलं असतं व ते फुलतं. त्यामुळे आता जे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत ना ते मगाशी जे आपण कांदा आणि गाजर वगैरे ठेवलं होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये मस्त असं टाकून घ्यायचं आहे. आता इथे आहे ना चिली फ्लेक्स टाकायचं होतं, पण ते टाकायचं राहून गेलं आणि व्हिडिओमध्ये दाखवतासुद्धा आलं नाही. तर तुम्ही चिली फ्लेक्स टाका. चिली फ्लेक्स टाकायचं नसेल तर थोडीशी मिरची टाकून घ्या आणि थोडंसं तेल घालायचं आणि हे बॅटर मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर आपण म्हणतो ह्याच्यामध्ये गाढ झाले म्हणून पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण हे आपल्याला गाढच ठेवायचं आहे, नाहीतर त्या जे आपण वडेसारखे बनवले आहेत ना त्याला कोटीन येणार नाही आणि जास्त मग ते तेलामध्ये पसरलं जाईल. त्यामुळे अशी ह्याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे मीडियम गरम करून ठेवायचं. जर कडक तेल गरम केलं तर फक्त वरूनच करपलं जाईल आणि आतून तसंच कच्चेपणा राहील. त्यामुळे अशा पद्धतीचे म्हणजे ह्याच्यामध्ये सोडायचे आणि वरून मस्त सगळीकडनं असं याला बुडवून घ्यायचं मस्त असं, आणि ह्याच्यामध्ये आता सोडून द्यायचं तेलामध्ये. जितकी तुमच्या कढईमध्ये जागा असेल ना तितके तुम्ही हे सोडू शकता. आता हे छोटे छोटे असल्यामुळे आणि कढई पसरट असल्यामुळे जास्तीचे बसतात, एकाच वेळेस 5-6 असे बसले जातात. पण तुमच्याकडे कमी असेल, छोटे असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकून 2-3 बॅचेसमध्ये सुद्धा हे तळू शकता. आता बघा, इथे मी 8च्या 8 एका वेळेस तळलेले आहेत आणि तरी माझ्या कढईमध्ये जागा आहे. अशा पद्धतीमध्ये ह्याला काय करायचं की चमच्याने थोडं थोडंसं वरच्या तेल सोडायचं, म्हणजे वरची बाजूसुद्धा आपली थोडीशी पलटायच्या ऐवजी छान होईल आणि जास्त पसरणार वगैरे नाही. अशा पद्धतीचे तेल वगैरे टाकून घ्यायचं. तर रेसिपी ही आहे ना लो टू मीडियम गॅसवरतीच तळायची आहे. कुठेही याला गॅस फास्ट करायचा नाही. 2 ते 3 मिनटं लागत असतात, परंतु हे जास्त करायचे नाही. 1 ते 1.5 मिनटं झाला की ह्याला परत परतवून घ्यायचं मस्त असं आणि गोल्डन कलर येईपर्यंत मस्त असं हे भाजत म्हणजे तळून घ्यायचं, नाहीतर कच्चं राहिलं की मग थोडीशी चव बिघडते आणि छान लागत नाही आणि पचायला वगैरे सगळंच गोष्टी हे होतात. त्यामुळे बघा अशा पद्धतीचे मध्ये मस्त असे कडक कडक असे तळायचे आणि क्रिस्पीपणासुद्धा येतो कमी गॅसवरती तळल्यानंतर. बघू शकता तुम्ही इथे किती छान असं ह्याला कलर आलेला आहे आणि किती मस्त असे हे नाश्ता आपला तयार आहे. घरच्या घरी आणि खाण्यासाठी हेल्दी असा नाश्ता. आपलं तेलसुद्धा चांगलं असतं. घरी काय होतं, कित्येक वेळा कित्येक पदार्थ एका तेलामध्ये तळले जातात, त्यावेळेस तेलाचासुद्धा आपल्याला खूप मुलांना त्रास होतो. त्यामुळे असं आपण घरी जर मुलांना बनवून दिलं ना तर मग व्यवस्थित होतलं जातं आणि मुलं आजारीसुद्धा पडत नाहीत आणि मुलांसाठी सगळंच असं चांगलं आहे. तर कशी वाटली पूर्ण रेसिपी कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. मस्तच अशी ही आपली रेसिपी आहे. याला तुम्ही बोलू शकता, तुमच्या आवडीचं नावसुद्धा देऊ शकता. गव्हाच्या पिठापासून हे बनवलेले आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. मस्त असे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा तुम्ही हे असेच्या असेसुद्धा खाऊ शकता. क्रिस्पीपणासुद्धा किती आलेला आहे बघायला, अगदी आतून बाहेरून मस्त छान तळलेले. तुम्ही असेच 4 वाजता बनवून खाऊ शकता. Bye bye.